शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हा दाखल झालेले होते काल त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांनी निष्पन्न झाले होते त्यापैकी किरण सदापुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती त्याचा आज पोलीस कोठडी रिमांडदेखील घेण्यात आलेला आहे त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्यामाळी याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत काय कबुली त्यांनी दिली आहे का कशामुळे हा गुन्हा केला हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे

लपून छपून वावरत होता या ठिकाणी एल स्थानिक गुन्हे शाखा शिर्डी पोलीस स्टेशन व एस डी पी ओ ऑफिस शिर्डी या ठिकाणच्या विविध टीम ह्या काम करत होत्या त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे